लाडकी बहीण योजनेचे आताचे सर्वात मोठे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे. येत्या 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येतील. यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी 3 महिन्याचे 4,500 रुपये दिले जाणार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथील महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वस्त केले. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की आजचा महाविराट मेळावा असा महिला सक्षमीकरणाचा हा मेळावा आहे. कुणी मला विचारले तर मी आता सांगेल की मला एक नाही तर लाखो करोडो बहिणी आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात होऊन एक महिना झाला आहे. सुमारे 1.5 कोटी माता भगिनींनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत. महिलांच्या हातात पैसा आल्यामुळे अर्थव्यवस्थेला सुद्धा चालना मिळणार आहे, असे सुद्धा ते म्हणाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ऑगस्टनंतर बंद होणार असा अपप्रचार खोटा आहे. ही योजना बंद होण्यासाठी सुरू केलेली नाही, ती पुढेही कायम अशीच सुरू राहणार आहे. या योजनेसाठी नुसत्या हाताने लिहिलेला म्हणजेच ऑफलाईन अर्जसुद्धा स्वीकारण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या योजनेची माहिती घेऊन कौतुक केले असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. या योजनेची ऑनलाईन वेबसाईटसुद्धा चालू झालेली आहे आणि त्यात जे सामान्य महिलेचे जे ऑप्शन डिलीट होते ते परत आता वेबसाईटवर आलेले आहे. तुम्ही जाऊन बघू शकता आणि ऑनलाईन फॉर्म हा भरू शकता. आणि मुख्यमंत्री म्हणाले की ऑनलाईन फॉर्मही स्वीकारल्या जातील आणि ऑफलाईनसुद्धा स्वीकारल्या जातील. हाताने भरलेले फॉर्मसुद्धा चालतील. धन्यवाद.